कसं काय मंडळी, आज आपण बनवलेत मुगडाळ मठरी. हे एकदम प्रवासात खाण्यासाठी एकदम छान असा पदार्थ किंवा चहासोबत. आज चला तर बघूयात कसं बनवायचं. सगळ्यात आधी घेऊयात एक वाटी मूग डाळ. त्यानंतर ना आपल्याला घ्यायचं एक चमचा जिरे पावडर. त्यानंतर ना आपण घेणार आहोत एक चमचा तीळ. त्यानंतर आपण घेणार आहोत दोन चमचे कस्तुरी मेथी. त्यानंतर ना आपण घ्यायचं आहे एक चमचा ओवा. त्यानंतर ना आपल्याला घ्यायचं आहे एक चमचा हळद. त्यानंतर ना घ्यायचं एक चमचा मीठ. त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला एक चमचा लाल तिखट. त्यानंतर ना आपल्याला घ्यायचं एक वाटी रवा आणि आपल्याला घ्यायचं आहे एक वाटीचं गहू पीठ. अशा पद्धतीने आपला सेटअप रेडी आहे. चला तर मग सुरू करूयात मठरी बनवायला. सगळ्यात आधी आपण मिक्सरमध्ये जी भिजवलेली मूगडाळ आहे ती आपण बारीक करून घ्यायची. मूगडाळ ही भिजत घ्यायची आणि त्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. मूगडाळ बारीक होती तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील. हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली बा मूगडाळ ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, धने पावडर, त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर मीठ, त्यानंतर तीळ, त्यानंतर ओवा, त्यानंतर कस्तुरी मेथी. मग आपण टाकणार आहोत रवा आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर मिक्स झाल्यावर आपण यामध्ये गहू पीठ टाकणार आहोत. लागेल तसं टाकायचं आहे आपल्याला. पिठाचा गोळासारखं तयार करायचं आहे घट्ट, त्यामुळे कमी पीठ नको, जास्त पीठ नको आणि पाणी बिलकुल नाही वापरायचं. मूगडाळमध्ये आपलं पाणी असल्यामुळे पाण्याची आवश्यकता नाही आहे आपल्याला. आणि आपण त्याला मळत मळत आपला असं पिठाचा गोळा बघा तयार झालेला आहे. हे बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण एका वाटीमध्ये घेऊयात तूप.
आणि त्यामध्ये आपण टाकायचं आहे गव्हाचं पीठ आणि ते चांगल्या पद्धतीने मिक्स करून एकदम त्याचं लथपथ असं मिक्सचर तयार करायचं आहे आपल्याला. हे बघा, तयार झाले तूप आणि गव्हाच्या पिठाचं मिक्सचर. आता आपण गॅस पेटवून घेऊयात. त्याच्यावर कढई ठेवून तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता आपण लाटायला घेऊयात मठरी. आता सगळ्यात आधी आपण त्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. लाटून होतं तोपर्यंत तुम्ही बघा चॅनलला सबस्क्राईब केलं का नाही कन्फर्म करा एकदा आणि बेल आयकॉन पण दाबा. नवीन रेसिपी आपल्या चॅनलवर येत असतात. आपण आता याची चपातीसारखी एक लाटून घेतोय, आपण चपातीच म्हणू शकतो आपण इथं. आणि त्याच्यावरती जे आपण तूप आणि गव्हाच्या पिठाचं मिक्सचर तयार केलंय ते लावणार आहोत सगळीकडं. सगळीकडं पसरल अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे ते मिक्सचर आपल्याला. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवले अगदी त्या प्रकारेच तुम्ही लावून घ्या आणि मग त्याला रोल करायचं आहे आपल्याला. हळूहळू रोल करून घ्या, त्याला लांब असं रोल तयार करायचा आहे. व्हिडिओत तुम्ही बघू शकता त्या प्रकारेच आपण रोल बनवायचा आहे. हा रोल तयार झाल्यानंतर ना आपल्याला त्याला कट करून घ्यायचं आहे. रोलला थोडंसं चिपकण्यासाठी थोडं प्रेस करायचं आहे आपल्याला. आणि आता आपण त्याचे छोटे छोटे पीस कट करणार आहोत मटरीसारखे. एकदम स्नॅक्ससारखा चविष्ट असा पदार्थ हा आहे. घरात सगळ्यांना आवडेल असा पदार्थ आहे, छोटे मोठे सगळ्यांना. त्याला आपण थोडंसं प्रेस करून असं चपटं करणार आहे आणि तळून घेणार आहोत. आपण जेवढे पीस काढलेत ते सगळे प्रेस करायचे, चपटे करायचे आणि छानपैकी तळून घ्यायचे. हे बघा कसे एकदम दिसायला एकदम छान असे दिसतात ते. आता खमंग असा त्याचा वास पण येतोय. हे बघा, हे तळून तयार झालेत मुगडाळ मठरी. छान अशी स्नॅक्सवाली डिश चहासोबत ट्रेनच्या बसच्या प्रवासामध्ये जास्त दिवस टिकणाऱ्या स्नॅक्स ह्या, जसं आपण शंकरपाळ्या करतो तसं. आता आपण एका प्लेटमध्ये घेऊयात. हे बघा, आपण एका प्लेटमध्ये खाण्यासाठी घेतोय आपल्याला टेस्टी अशा मठरी, स्वादिष्ट.
हे बघा, फायनली आपल्या मठरी तयार झालेल्या आहेत आणि आपण आता याचा आस्वाद घेणार आहोत. तुम्ही पण ही डिश नक्की घरी बनवा, नक्की ट्राय करा. लहान मुलांना खास करून खूप आवडते आणि कधी प्रवास करणार असेल तर तिथं पण तुम्ही खाऊ शकता. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.